हॅलो नमस्कार, Mi Amruta. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. होळी पौर्णिमा जवळ येत आहे आणि होळी पौर्णिमेला आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर ते उपाय कशासाठी आहेत, तर सगळ्यात आधी म्हणजे लग्न न जमणं, म्हणजे लग्नात कुठले अडथळे येत असेल तर आपण होळी पौर्णिमेला काय उपाय करू शकतो, त्याच पद्धतीनं नवग्रह दोष जाण्यासाठी आपण काय करू शकतो, त्याच पद्धतीनं शत्रुपीडा असेल तर, राहूचा दोष असेल तर, धनहानी होत असेल तर, आपल्याला संकट येत असतील तर, घरामध्ये दुर्घटना होत असतील तर काय उपाय करायचे आहेत होळीच्या दिवशी, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. होळीचा सण हा इतर मराठी आपल्या सणांमध्ये खूप महत्त्वाचा सण आहे. इतर सणांसारखाच हा अतिशय महत्त्वाचा सण होळीचा सण आपण मानतो आणि या दिवशी विशेष काही सेवा आणि विशेष काही उपाय हे केलेले जातात. यंदाची म्हणजेच दोन हजार चोवीस या सालामधली होळी, होळी पौर्णिमा, Holika Dahan आपण म्हणतो, ती चोवीस मार्च रोजी रविवारी आहे. तर या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये पुरणपोळीचा गोडाधोडाचा स्वयंपाक केला जातो आणि संध्याकाळी होळी ही पेटवली जाते. तर प्रत्येक व्यक्तीनं होळी पेटल्यानंतर काय करायचंय, तर गाईचं थोडंसं तूप, अकरा लवंग, सात बत्तासे, पाच विड्याची पानं, एक गोटा खोबरं म्हणजे नारळ आणि पुरणाची पोळी, वरण भात नैवेद्य असं सगळ्यांनी घेऊन आपल्याला होळीची पूजा करायची आहे. होळीची पूजा करताना या अगदी महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या की आपण होळीला अर्पण करतो. त्यानंतर आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत होळीभोवती आणि त्यानंतर गोटा खोबरं म्हणजे किंवा नारळ असू दे आणि तूप असू दे आपल्याला होळीमध्ये वाहायचं आहे. होळीला नैवेद्य दाखवायचा आहे, प्रार्थना करायची आहे. यामुळे सुखसमृद्धी वाढते, कष्ट आपले दूर होतात. होळीच्या दिवशी सगळ्यात सोपा आणि अगदी महत्त्वाचा उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे होळीच्या दिवशी दिवसभर आपण काळ्या कपड्यामध्ये मुठभर काळे तीळ घेऊन आपल्या खिशात किंवा आपल्या जवळ ठेवायचे आणि रात्री जेव्हा होळी आपण प्रवाहित प्रज्वलित करतो तेव्हा होळीमध्ये हे गोष्टी आपल्याला प्रवाहित करायचे आहेत. म्हणजे काळ्या कपड्यामध्ये जे आपण मुठभर तीळ दिवसभर आपल्या घरामध्ये ठेवलेले असतात किंवा आपल्या जवळपास आपल्या खिशामध्ये ठेवलेले असतात तर ते आपल्याला होळीमध्ये टाकून द्यायचे आहेत. यामुळं आपला बऱ्यापैकी त्रास हा निघून जातो. तर होळीच्या दिवसापासून म्हणजे होळी ज्या दिवशी आहे त्या दिवसापासून पुढे रोज जर का तुम्ही एकोणपन्नास दिवसांपर्यंत बजरंग बाणाचे रोज तीन पाठ केले तर तुमच्या सगळ्या प्रकारच्या मनोकामना ह्या पूर्ण होतात. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला किंवा शंकराच्या मंदिरात तुम्ही एकवीस गोमती चक्र वाहिले तर तुम्हाला व्यापार आणि नोकरीमध्ये उन्नती मिळते, प्रगती होते.
नवग्रह दोष जाण्यासाठी काय करायचंय? होळीची राख घेऊन ती अंगाला लावून आपल्याला स्नान करायचंय दुसऱ्या दिवशी आणि शिवलिंगास भस्म म्हणून सुद्धा आपल्याला थोडीशी होळीची राख ही लावायची आहे. घरामध्ये चौमुखी दिवा लावायचा आहे आणि आपली बाधा निवारण व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची. तर नवग्रह दोष तुमच्या पत्रिकेत असेल तर तुम्ही हा उपाय हा करू शकता. त्याच पद्धतीनं तुमच्या मनामध्ये असं वाटत असेल की आपली सगळी कामं व्यवस्थित व्हावीत, शत्रूंनी आपल्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडथळे किंवा कुठल्याही बाधा आणू नये, तर सात गोमती चक्र घेऊन प्रार्थना करायची की शत्रू माझ्या जीवनामध्ये कोणतीही बाधा टाकू नये, माझ्या मनातली सगळी कामं व्यवस्थित व्हावे. आणि असं म्हणून ती सात गोमती चक्र जे असतात ते आपल्याला होळीमध्ये टाकायचे आहेत. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून त्यामध्ये बघा थोडंसं मीठ आणि राई, जी की आपण रोजच्या स्वयंपाकामध्ये यूज करतो ती राई मिक्स करून घरात किंवा जवळ ठेवायची. यामुळं तुम्हाला नजर दोष, करणे दोष, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भूतप्रेत बाधा होत नाही. तर होळीच्या दिवसाचं महत्त्व हे अत्यंत मोठं आहे. होळी हा चांगल्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला वाईटावर विजय मिळवून चांगल्या गोष्टींचा विजय कशा पद्धतीनं होतो हे या पाठीमागचं कारण आहे. त्याच पद्धतीनं जर का तुमच्या पत्रिकेत राहुदोष असेल तर काय करायचं आणि नेहमी तुमच्याकडं पैशाची चणचण जाणत असेल तर काय करायचं, तुमच्या घरावर अगदी संकट येत असतील आणि विवाह विवाह जमत नसेल तर काय करायचं, तर हे उपाय आपण पुढं बघूया. तर तुमचा विवाह समजा जमत नसेल, विवाह होत नसेल तर लवकर विवाह होण्यासाठी होळीचा दिवस हा फार चांगला आहे. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, दोन विड्याची पानं घ्यायची आहेत, त्यावर एक अख्खी सुपारी, एक हळकुंड घेऊन हे सगळा विडा जो आहे तो शिवमंदिरात नेऊन शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. आणि त्या दिवशी संध्याकाळी आपल्याला होळीचं दर्शन घ्यायचं आहे आणि हीच क्रिया दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाच्या दिवशी सुद्धा करायचं आहे. म्हणजे विड्याचे दोन पानं, त्यावर एक सुपारी आणि एक हळकुंड, खूप सोपं आहे हे. आपल्याला आपल्या शिवमंदिरात जवळचं कुठलं महादेवाचं मंदिर असेल तर तिथं नेऊन अर्पण करायचं आहे आणि हे रोज रंगपंचमीपर्यंत आपल्याला हे रोज करायचं आहे. अतिशय सोपा उपाय आहे. यामुळे लवकरच विवाह योग हे जुळून येतील हा अनुभव आहे, त्यामुळे नक्की तुम्ही हा उपाय करू शकता. त्याच पद्धतीनं दुर्घटना संकट फार येत असतील तर होळीच्या दिवशी पाच लाल गुंजा, पाच काळ्या गुंजा आणि एक नारळ घेऊन होळीला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि नंतर या सर्व गुंजा आणि नारळ आपल्याला होळीला अर्पण करायचे आहे. होळीला पाठ दाखवून डोक्यावरून होळीत हा आपल्याला टाकायचा आहे. यामुळे सुद्धा आपल्यावर येणारी संकटं ही टळतील. जर का तुमच्याकडं पैसा टिकत नसेल तर या दिवशी आपल्याला होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर आपल्याला गुलाल थोडासा टाकायचा आहे, द्विमुखी दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला अकरा काळे उडीद टाकायचे आहेत आणि यावेळी प्रार्थना करायची आणि जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा आपल्याला होळीच्या अग्नीत टाकायचा आहे. ही ज्या सेवा आपण करतो, हे जे उपाय करतो ते अगदी श्रद्धेनं करा, नक्कीच पूर्ण होतील. जर का तुमच्या पत्रिकेत राहुदोष असेल तर एका नारळाचा गोटा घेऊन त्यामध्ये म्हणजे एक नारळाची वाटी घेऊन त्यामध्ये गोड तेल भरून थोडासा गूळ आपल्याला टाकायचा आहे आणि तो नारळ अंगावरून सात वेळा उतरवून होळीमध्ये टाकावा. यामुळं वर्षभर आपल्याला राहूचा त्रास, राहूचे दोष हे निघून जातील आणि तुमची अडकलेली सगळी कामं ही पूर्ण होतील. त्याच पद्धतीनं होळीच्या दिवशी आपल्याला भगवान शंकरांची कोणती सेवा करायची त्याबद्दल सुद्धा मी व्हिडिओ पोस्ट केला आहे. त्याच पद्धतीनं होळीचा शुभ मुहूर्त काय आहे, होळीची पूजा आपण कोणत्या चांगल्या वेळेत करू शकतो की जेणेकरून आपल्याला त्याचा अत्यंत फायदा होईल, हा सुद्धा मी होळीचा मुहूर्त काय आहे आणि शुभ वेळ काय आहे या बाबतीतले सुद्धा व्हिडिओ केलेले आहेत. तर तुम्हाला अशा पद्धतीची माहिती जर का आवडली असेल आणि आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर का तुम्ही पहिल्यांदाच माझं चॅनलवर नवीन आले असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा इतरांसोबत, त्यामुळं इतरांना तुम तुमच्या या माहितीचा उपयोग हा सगळ्यांना होईल. आजच्यापुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.